तर आपण आज आलेलो होतो अंकाईच्या किल्ल्यावरती. हा किल्ला नाशिक जिल्ह्यामध्ये येवला तालुक्याजवळून असलेला एक 10 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. तर आपण इकडनं बघू शकताय, अतिशय छान प्रकारे हा किल्ला आहे आणि या किल्ल्याची निर्मिती जी आहे ती अतिशय प्राचीनकालीन निर्मिती आहे या किल्ल्याची. तर याविषयी आपण पूर्णपणे जी माहिती आहे ती आपण बघणारच आहोत. तर मंडळी, या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अनेक वर्ष, अनेक काळ या किल्ल्यावरती वास्तव्य केलेलं आहे. त्याआधी सुद्धा हा किल्ला कोणाच्या ताब्यात होता, कोणी कोणी या किल्ल्यावरती राज्य केलेलं होतं, तर त्याचे आपण पूर्णपणे जी माहिती आहे ती आपण बघणारच आहोत. इथे जर आपण बघितलंय, इथे याला आपण म्हणतोय मनमाड दरवाजा म्हणतो. काही काळाआधी ब्रिटिशांनी या दरवाजाला मनमाड दरवाजा असं नावही दिलेलं होतं आणि ब्रिटिश साधारणतः या किल्ल्याचा जो उपयोग जो आहे तो व्यापाराच्या काही ज्या गोष्टी होत्या त्यांच्या, तर त्या व्यापाराच्या गोष्टींसाठी या किल्ल्याचा वापर जो होता तो ब्रिटिश करत होते. तर शहाजहानचा सेनापती खान खानन याच्या नेतृत्वाखाली मुघलांनी 1635 मध्ये या किल्ल्याच्या सेनापतीला लाच देऊन हा किल्ला त्यांनी जिंकला होता. त्यानंतर ब्रिटिशकालीन राजवटीमध्ये या किल्ल्याचा उपयोग एक विश्रांती म्हणून केला जायचा आणि ब्रिटिशांचा जो हा विश्रांती टप्पा होता त्या काळामध्ये ते सुरत ते पूर्वीचं औरंगाबाद म्हणजे आत्ताचं जे संभाजीनगर आहे, तर या प्रकारे त्याचा उल्लेख जो आहे तो आपल्याला केलेला बघायला मिळतो. तर या किल्ल्यावरती आपल्याला आजही अतिशय छान प्रकारे जे निसर्गरम्य वातावरण आहे ते आपल्याला इथे बघायला मिळतंय. नंतर आपल्याला पुढे आपण बघू शकताय, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो भगवा आहे तो आपल्याला आजही तसाच आणि त्याच जोशामध्ये आज आपल्याला इथे फडकताना दिसतोय. इथे अतिशय छान प्रकारे निसर्गरम्य वातावरण निर्माण झालेलं आहे, बघू शकताय. तर स्वराज्यातील सर्वच किल्ले आपण बघितल्याच्या नंतर एक प्रामुख्याने एक गोष्ट आपल्या ध्यानात येते की मुघलांनी दुसऱ्या प्रांतात येऊन जे आपल्याकडचे जे किल्ले होते ते बळकवलेले होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये सर्व मावळ्यांना सोबत घेऊन या सर्व काही किल्ले जे आहे ते त्यांनी परत मिळवण्याचा प्रयत्न केला आणि सर्व किल्ले जे महाराष्ट्राला म्हणजे स्वराज्याला हे किल्ले परत मिळालेले होते.